आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूरला पंढरीच्या सायकलवीरांचा सत्कार. नामपूर बागलाण सायकल फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली प्रथमच बागलाण ते पंढरपूर पर्यावरण पूरक वारीमध्ये बावन्न सायकलिस्ट सदस्यांचे सुंदर सुंदर व उत्कृष्ट असे नियोजन बागलाण सायकलिस्टच्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. त्याबद्दल नामपूर येथील सामाजिक कार्यकर्ते व सायकलिस्ट डॉक्टर प्रकाश चव्हाण, डॉक्टर विद्या चव्हाण यांच्या हस्ते यशस्वी वारी करून आलेल्या पदाधिकाऱ्यांचा नुकताच सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बागलाणचे भूमिपुत्र, महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे अध्यक्ष अतुल अहिरे यांनी पर्यावरण पूरक वारीसाठी अत्यावश्यक औषधे देऊन अनमोल सहकार्य केले होते. बागलाण सायकलिस्ट फाउंडेशनचे सदस्य व नामपूर सायकलिस्ट ग्रुपचे अध्यक्ष सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक भावराव काडे, पांडुरंग सावडा, किशोर खैरनार, किशोर सोनवणे, आशिष मोरे, ज्ञानेश्वर ठोके यांनी पंढरपूर वारी यशस्वीरित्या पार पाडली. डॉक्टर अँड केमिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी व गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत, नामपूर.